हे बघा, छानपैकी डाळ निघालेली आहे.
हे बघा, दगडी व्हाईन आणि ही डाल आहे, हे मुसाल आहे. आता तुम्हाला डाल कशी सडायची ते दाखवते.
कोकणामध्ये अशा डाली बनवतात घरच्या घरी. बघूया आता डाळ निघाले काय, साली निघायला पाहिजे ना. बघा, छानपैकी साली निघाल्यात है ना. बघा, एकदम पिवळी झाली ना विकतच्या डालीसारखी, पण पौष्टिक असते गावठी डाळ.